मित्रांनो नमस्कार. हा अतिशय एक शॉर्ट व्हिडिओ आपल्यासाठी मी रेकॉर्ड करतोय. शिस्त हा जो लाईफचा जो पार्ट आहे ना, तो शिकवण्याच्या वेगवेगळ्या शास्त्रोक्त पद्धती आपल्या लाईफमध्ये होत्या आणि त्या शास्त्रांनी आपल्याला दैनंदिन लाईफमध्ये घालून दिल्या होत्या. आज त्या आपण विसरून गेल्यामुळे लाईफच्या बऱ्याचशा एरियाजमधली शिस्त आपण विसरून गेलेलो आहोत. मित्रांनो, शिस्त या विषयावर मी छोटासा हा व्हिडिओ आपल्यासमोर आणत आहे. माझं नाव Atul Thakur, Life Catalyst Private Limited ही माझी कंपनी आहे. लघु आणि मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांच्या आयुष्यात आणि त्यांच्या कुटुंबियामध्ये अधिकाधिक चांगले दिवस यावेत हे आमचा उद्देश आहे. देश हा थर्ड नंबरच्या इकॉनॉमीकडे लवकरात लवकर जावा हा आमचा उद्देश आहे. मित्रांनो, शिस्त ही दैनंदिन जीवनात छोट्या छोट्या गोष्टीतून शिकायची असते आणि माणसाला सगळ्यात जास्त डिफिकल्ट टू कंट्रोल भावना जी आहे ती खाण्याची आहे. शास्त्रकारांनी हा विचार केला की सगळ्यात जास्त डिफिकल्ट टू म्हणजे बाकी कुठलीच भावना एवढी तीव्र नसते. तुम्ही चेक करून बघा, तुमच्या आयुष्यात तुम्हाला जर कंट्रोल होत नसेल ती एकच गोष्ट आहे, ती म्हणजे क्रेविंग ऑफ इटिंग समथिंग. म्हणून लंघन हा प्रकार किंवा उपवास हा प्रकार आपल्या आयुष्यात आणला गेला. त्याला धर्माशी यासाठी जोडला गेला की धर्माशी जोडला गेला तर माणूस लवकर ऐकतो, माणूस हा धर्मवेड आहे. म्हणून मग सोमवार, मंगळवार, बुधवार, रोजे वगैरे हे सगळे प्रकार आणले गेले, जेणेकरून आपण आपल्या लाईफमध्ये शिस्त लावून घ्यावी. नियम पाळले जावेत म्हणून त्याला दिवस ठरवले गेले. सोमवार टू सोमवार, मंगळवार टू मंगळवार हा नियम तुम्ही पाळलाच गेला पाहिजे. लाईफमध्ये काही झालं तरी you will follow that. कारण दोन गोष्टीला जोडलं जाणं आवश्यक होतं, एक तर रेग्युलॅरिटी आणि दुसरी गोष्ट तुमची सगळ्यात तीव्र भावना तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवता आली पाहिजे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात जर शिस्त नसेल, तुम्हाला डिसिप्लिन हा जर फॅक्टर सतावत असेल तर एक दिवस उपवास करायला शिका आणि तो नियम पाळा. तो नियम जितके दिवस तुम्ही पाळाल तितके दिवस तुमच्या लाईफमध्ये डिसिप्लिन हा फॅक्टर अतिशय हायेस्ट लेवलला असेल. आपले पंतप्रधान मोदी हे कित्येक दिवस फक्त लिंबू पाण्यावर काढतात. का बरं? कारण he practices discipline in his life. तुम्ही पण चेक करून बघा, छोट्या छोट्या गोष्टीतून आपण शिस्त शिकायची असते. त्याला थोतांड समजल्यामुळे बरेचसे लोक शिस्तीचा सोपा मार्ग सोडून बसलेले आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आपल्यासाठी सहजपणे मला आपल्याला शिस्त कशी समजावून सांगावी म्हणून आणला. आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतर असे जे माझे व्हिडिओज आहेत त्याविषयी आपले अभिप्राय जरूर कळवा. नमस्कार.